Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
त्यांच्यावरती गोळीबार करून त्यांना गंभीर जखमी केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने एकोणीस सात चोवीस रोजी आपल्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक चोवीस अन्वये गुन्हा दाखल होता. या घटनेचा तपास करत असताना माननीय S P sir, additional S P सरांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पुणे ग्रामीण सासवड पोलीस स्टेशन कडचे टीमने सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यातील आरोपी प्रताप जगताप, अजय जगताप, दयानंद जगताप तसेच अनोळखींपैकी जे आहेत सुजल आंबेकर, Sumit Kamalakar Waghmare आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक तसेच इतर दोन आरोपी जे अद्याप फरार आहेत यांनी हा सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न केले.
Hello hello S P office press hello
आणि या गुन्ह्याच्या तपासादरम्यान या गुन्ह्यामध्ये वापरलेले दोन गावठी पिस्टल आणि सोबत पाच जिवंत काडतूस असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. अटक आरोपी हे सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. आज त्यांची पोलीस कस्टडी रिमांड संपत असून त्यांना पुन्हा वाढीव पी सीसाठी आपण हजर करत आहोत. आणि जे अद्याप जे फरार आरोपी आहेत त्यांच्या शोधकामी आपले पथकं रवाना झालेले आहेत. लवकरच ते पण आपल्या ताब्यामध्ये मिळतील. धन्यवाद.
ओके.
सर, ह्यांनी पेपर कुठून आणला होता काय?
अ, ही सदरची जी घटना एकोणीस तारखेला सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती, त्याच्यामध्ये जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की अद्यापर्यंत आम्ही पाच आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक, त्यासोबतच दोन फायर Arms आणि काही कार्ट्रिजेस ह्या जप्त केलेल्या आहेत.
S P office press घे ना, S P office press. Hello.
त्याच्यासोबतच दोन आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत, परंतु ते अद्याप अटक नाहीत आणि ते पण लवकरात लवकर अटक होतील. ह्याच्यामध्ये जे वेपन आहे ते वेपन परराज्यातून आणल्याची माहिती आहे, तसं त्यांनी तशी कबुली पण दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याचा तपासही सुरू आहे. जेव्हा इतर दोन आरोपी सुद्धा अटक होतील तेव्हा त्याच्याबद्दल वेपन ते कुठनं मिळवले, कसे मिळवले याच्याबद्दल आम्हाला डिटेल खुलासा करता येईल.
नेमका गोळीबार कोणी केलाय सर?
हॅलो, पुणे ग्रामीण प्रेस घे ना. पुणे ग्रामीण प्रेस,
ह्याच्यामधला हा सुजल आंबेघर नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गोळीबार केलेला आहे.
पुणे ग्रामीण ग्रामीण प्रेस.
त्यासोबतच एक आरोपी जो आम्ही निष्पन्न केलेला आहे त्यांनी गोळीबार केला आहे, परंतु तो आरोपी आम्ही अजून अरेस्ट केलेला नाही. तो अरेस्ट केल्यानंतर हे पूर्ण क्लिअर होईल.
गोळीबार करण्यामागचं कारण काय होतं?
ठीक आहे.
ह्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक हे जे जगताप आहेत, जगताप आणि टिळेकर यांचा वैयक्तिक वाद होता. जवळपास गेल्या वर्षभरापासून हा वाद सुरू होता आणि त्या वादातूनच ह्या आरोपीं ह्या आरोपींनी त्या राहुल टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे.
काय पुणे ग्रामीण प्रेस आहे, पुणे ग्रामीण प्रेस.
ओके,
पीसी कधीपर्यंत आहे? रेकॉर्ड काय आहे?
हां, पुणे पुणे ग्रामीण प्रेस,
पीसी त्यांची आज आहे. आज परत वाढीव पीसीची आम्ही मागणी करतो आहे आणि ह्यातले जे काही आरोपी आहेत त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड सुद्धा आहे.
ग्रामीण पोलीस प्रेस आहे.
सर, तर टिळेकर या जगतापांच्या का म्हणजे कौटुंबिक वादात तो का इंटरेस्ट घेत होता? टिळेकर जगताप याच्या कौटुंबिक वादात तो का इंटरेस्ट घेत होता?
कोण?
ज्याच्यावर फायरिंग झालंय
टिळेकरच गोळीबार झालाय ना,
तो काय इंटरेस्ट घेत होता जगतापांच्या फॅमिली मॅटरमध्ये?
तो काही इंटरेस्ट घेत होता जगतापांच्या फॅमिली.
त्यांचा कौटुंबिकच वाद होता. बाकी मी ह्या ब्रीफिंग नंतर सांगतो मी काय आहे ते पूर्ण, ठीक आहे. ओके, ह्याला असेल तर एक दुसरी काल रात्रीची काल रात्रीची एक घटना आहे, त्याच्याबद्दल जरा.